नमस्कार, मी रवी. मी तुम्हाला आज एका निष्ठावंत मुस्लिम मावळ्याची गोष्ट सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निष्ठावंत मुस्लिम मावळ्याची. तुम्ही म्हणाल, कोण हा निष्ठावंत मावळा? म्हणजे प्रसंगी आपली मान कापली गेली तरी बेहत्तर, पण छत्रपती शिवाजी महाराजांची मान झुकता कामा नये असा भाव मनामध्ये ठेवून स्वराज्याला आकार देण्यासाठी आपल्या रक्ताचा अभिषेक अर्पण करणाऱ्या निष्ठावंत मुस्लिम मावळ्याची गोष्ट. काय नाव त्यांचं, काय शौर्य गाजवलं त्यांनी, आणि आपल्याबरोबर आपल्या मुलाचे प्राणसुद्धा स्वराज्याच्या कामी देणारा हा जो निष्ठावंत मुस्लिम मावळा आहे त्याची इतिहासानं कुठे दखल घेतली आहे का, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हा सगळ्यांना हे माहीत आहे की शरण आलेल्या बहलोल खानाला प्रतापराव गुजर यांनी, सरनौबत प्रतापराव गुजर यांनी माफ केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना ही गोष्ट अजिबात आवडली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी खरमरीत भाषेत प्रतापराव गुजर यांना खलिता धाडला. इकडे खरं तर रायगडावरती राज्याभिषेक सोहळ्याची तयारी चालू होती आणि स्वराज्याचे लचके तोडण्यासाठी आलेल्या बहलोल खानाला शरण आला म्हणून तुम्ही माफ का केलं, त्याचा बिमोड करा, त्याखेरीज रायगडावर आपल्याला तोंड दाखवू नका, अशा खरमरीत भाषेत छत्रपती शिवाजी महाराजांनी खलिता धाडला. तो खलिता हातात पडल्यानंतर त्यातील एक एक शब्द प्रतापरावांच्या जिव्हारी लागला. एकटे प्रतापराव वाऱ्याच्या वेगानं घोड्यावर मान ठोकून बहलोल खानाच्या छावणीच्या दिशेनं निघाले आणि त्यावेळी त्यांच्या पाठोपाठ मानी आणि अभिमानी असलेल्या 6 सरदारांनी सुद्धा घोड्यावरती मान ठोकली. धुळीचे लोट उडवत हे 6च्या 6 सरदार प्रतापरावांच्या बरोबर बहलोल खानाच्या छावणीवर तुटून पडले. काय झालं असेल? 7 सरदार 12-15 हजार सैनिकांच्या अंगावर तुटून पडल्यानंतर जे व्हायचं तेच झाले. परंतु हे जे मानी आणि अभिमानी सरदार होते यांनी इतिहासामध्ये आपल्या शौर्याची गाथा सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवली. कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांनी त्या सगळ्या असीम पराक्रमाची गाथा आपल्या कवितेमधून आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेली आहे. ती कविता ऐकताना वाचताना आजही आपल्या अंगावरती शहारे आल्याखेरीज राहत नाहीत. म्यानातून ओसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. जे 6 मराठे आणि 1 मुसलमान दौडला असं नाही कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांनी लिहिलं. स्वराज्यासाठी लढणाऱ्या 18 पगड जातीतल्या सगळ्यांना त्यावेळी मराठा असं संबोधलं जात होतं. शिवाजी महाराजांचा प्रत्येक मावळा म्हणजे मराठा, त्यामुळे सिद्धी हिलाल सुद्धा मराठा. कोण हा सिद्धी हिलाल? सिद्धी हिलाल खरं तर आफ्रिकेतला हबशी गुलाम.
हबशी गुलाम असलेला हा जो सिद्धी हिलाल आहे त्याला वयाच्या 7व्या 8व्या वर्षी महाराष्ट्रात आणून विकल्या गेलं आणि शहाजी महाराजांचे चुलत बंधू खेळोजीराजे भोसले यांनी त्याला गुलाम म्हणून विकत घेतलं. पण या चुनचुनीत पोराच्या ठाई असलेली जिद्द, चिकाटी, कौशल्य हे सगळं छत्रपती शहाजी महाराजांनी हेरलं आणि शहाजी महाराजांनी त्याला प्रशिक्षण देऊन एक चांगला कर्तबगार सैनिक बनवला. हाच सिद्धी हिलाल शहाजी महाराजांप्रमाणेच छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर देखील आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत इमाने एतबारे राहिला. या सिद्धी हिलालच्या नावावरती स्वराज्यातल्या असलेल्या लढायांचा जर धांडोळा घेतला तर आपल्या सगळ्यांच्या हे लक्षात येईल. म्हणजे सिद्धी हिलाल जसा हबशी तसाच विजापूरच्या दरबारात आणखी एक क्रूर हबशी सरदार होता, त्याचं नाव सिद्धी जोहर. हा सिद्धी जोहर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य गिळून टाकण्यासाठी 20,000चं घोडदळ आणि 35,000चं पायदळ घेऊन स्वराज्यावर धावून आला. पन्हाळ्याला वेढा घातला. वेड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अडकले आणि त्याचवेळी प्रतापराव गुजर सुद्धा वेड्यामध्ये अडकलेले होते आणि वेढा काही केल्या सुटेना. मग जिजाऊ महासाहेबांनीच ठरवलं की हा वेढा तोडण्यासाठी आपणच कमरेला तलवार बांधून घोड्यावरती मान ठोकून वेढा तोडण्यासाठी वेड्याला बाहेरून धडक द्यायची. त्यावेळी नेताजी पालकर आणि सिद्धी हिलाल या दोघांनी जिजाऊ महासाहेबांना सांगितलं, आम्ही असताना आपण जायची अजिबात गरज नाही मासाहेब. नेताजी पालकरांच्या समवेत सिद्धी हिलाल आपला थोरला मुलगा सिद्धी वाहवा याला घेऊन सिद्धी जोहरनं घातलेल्या त्या वेड्यावर बाहेरून जाऊन धडकला. घनघोर लढाई झाली, घनघोर युद्ध झालं. विजापूरच्या सैन्याची संख्या मोठी होती. सिद्धी हिलालचा मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडला, भल्या मोठ्या जखमा झाल्या आणि सैन्यानं सिद्धी वाहवाला ओढत सिद्धी जोहरच्या छावणीत नेलं. पुढे सिद्धी वाहवाचं म्हणजे सिद्धी हिलालच्या मुलाचं काय झालं कोणालाच माहीत नाही, पण मुलगा आपला स्वराज्याच्या कामी आला याचा अभिमान सिद्धी हिलालच्या मनामध्ये तेव्हाही जिवंत होता. सोन्याचं कडं देऊन शिवाजी महाराजांनी सिद्धी हिलालचा सन्मान केला. गनिमी कावा म्हणजे मराठे आणि मराठे म्हणजेच गनिमी कावा असं एक सूत्रच होतं. परंतु मैदानामध्ये मुघलांच्या विरोधात जी पहिली लढाई मराठ्यांनी जिंकली त्या लढाईमध्ये सुद्धा सिद्धी हिलाल सहभागी होता. आणि प्रतापराव गुजरांनी साल्हेरच्या लढाईत दिलेर खान जो मुघलांचा सरदार होता त्याला मात दिली आणि साल्हेरच्या पटांगणात मैदानात मुघलांचा निप्पात निधड्या छातीचे मराठे करू शकतात याचं उदाहरण प्रतापराव गुजरांनी घालून दिलं. तिथे सुद्धा सिद्धी हिलाल प्रतापराव गुजर यांच्या समवेत होता. विजापूरपासून 40 मैलावर उमरणी नावाचं गाव, उमरणीच्या जवळ बहलोल खान स्वराज्यावर चालून आलेला होता.
या चालून आलेल्या बहलोल खानाला रोखण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुजरांवरती मोहीम सोपवली. प्रतापराव गुजरांनी त्यांचे जे महत्त्वाचे मानी नामी अभिमानी सरदार आहेत त्यांना सोबत घेतलं आणि बहलोल खानाचा निपात केला. कसा निपात केला? ज्या ठिकाणी बहलोल खानाची छावणी पडलेली होती त्या छावणीच्या जवळच एक मोठा तलाव होता. ज्या तलावातल्या पाण्यावरती या छावणीची सगळी गुजराण होती त्या तलावालाच प्रतापराव गुजरांनी सिद्धी हिलालच्या मदतीनं वेढा घातला आणि बहलोल खानाच्या छावणीचं पाणीच बंद केलं. तहानलेल्या व्याकुळ झालेल्या बहलोल खानाला मराठ्यांसमोर गुडघे टेकत शरण येण्याशिवाय दुसरा पर्यायच उरला नाही. आणि मग बहलोल खानाने प्रतापराव गुजरांकडे विनवण्या सुरू केल्या. आम्ही काय बादशाचे नोकर, बादशांनी सांगितल्यामुळे इथपर्यंत आलो, आमची तुमची काय दुश्मनी, आम्हाला माफी द्यावी. प्रतापरावांनी सुद्धा बहलोल खानाला मोठ्या मनानं माफ केलं. हे माफ केलेली गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांना अजिबात आवडली नाही, पटली नाही. शिवाजी महाराजांनी खरमरीत शब्दात खलिता धाडला. तिकडे बहलोल खानाचा बंदोबस्त केल्याशिवाय रायगडावर आम्हाला तोंड दाखवू नका अशा शब्दामध्ये खलित्यामध्ये शिवाजी महाराजांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. रायगडावरती राज्याभिषेक सोहळ्याची लगबग सुरू होती. रायगडावरती राज्याभिषेक सोहळ्याला मराठ्यांचे सरनौबतच उपस्थित नसतील तर हे बरं दिसणार नाही. त्यापूर्वी बहलोल खानाचा बंदोबस्त करणं आवश्यक आहे. एक एक शब्द जिव्हारी लागला. प्रतापरावांनी घोड्यावरती मान ठोकली. वाऱ्याच्या वेगाने बहलोल खानाच्या छावणीकडे झेप घेतली. हे जे बाकीचे नामी सरदार होते यांच्या हे पटकन गोष्ट लक्षात आली आणि या सरदारांनी सुद्धा आगीचे लोळ उठवत आपल्या घोड्यांची लगाम खेचली आणि बहलोल खानाच्या छावणीवरती झेप घेतली. हे 7 सरदार हातात नंग्या तलवारी शमशेरी घेऊन बहलोल खानाच्या छावणीवर तुटून पडले. आगीचे लोळ उसळले, धुळीचे लोळ उसळले, रक्ताच्या चिळकांड्या व्हायला लागल्या, तलवारीचा खणखणाट सुरू झाला आणि यामध्ये विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, विठोजी शिंदे, सरनौबत प्रतापराव गुजर आणि सिद्धी हिलाल स्वराज्यासाठी कामी आले. या सगळ्यांनी स्वराज्यासाठी रक्ताचा अभिषेक अर्पण केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी हसत हसत बलिदान देणारा हा जो सिद्धी हिलाल होता हा मुसलमान. शिवाजी महाराजांचं युद्ध जर मुसलमानासोबत होतं, शिवाजी महाराजांची लढाई जर इस्लाम विरोधात होती, तर इस्लामचा सच्चा अनुयायी असलेला सिद्धी हिलाल इस्लामच्या विरोधात शिवाजी महाराजांच्या बाजूने का लढला असेल? शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य हे आजच्या हिंदू राष्ट्रवादापेक्षा खूप मोठं आणि व्यापक होतं. म्हणून तर मदारी मेहतर असेल, सिद्धी हिलाल असेल, इब्राहिम खान असेल, दर्या सारंग असेल, अशी कितीतरी नावं आपल्याला सांगता येतील जी छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य जे सर्व धर्मीयांचा आदर करणार होतं त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून लढत होते.
खरं तर धर्मा वाचून त्यांचं घोडं कधीसुद्धा अडलं नव्हतं आणि शिवरायांनी कधी कुणाचं थडगंसुद्धा पाडलं नव्हतं. अफजलखानाचं थडगं उकरून काढा, औरंगजेबाची कबर फोडून टाका असं सांगणारे आपल्या अवतीभोवती खूप जण आहेत. मी तर म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहकार्यांनी आपल्या रक्ताचा अभिषेक इथल्या मातीला दगडधोंड्याला घालून जे शौर्य गाजवलं त्या शौर्याचं स्मारक म्हणून या औरंगजेबाच्या कबरीकडे आणि अफजल खानाच्या थडग्याकडे पाहायला हवं. पुढच्या अनेक पिढ्यांना हे थडगं आणि ही कबर आपल्या पूर्वजांच्या, मराठ्यांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहकार्यांच्या शौर्याची साक्ष देणार आहेत, प्रेरणा देणार आहेत. थांबू आपण आत्ता इथे या व्हिडिओमध्ये. आपल्याला व्हिडिओमधली माहिती कशी वाटली आवर्जून आपल्या प्रतिक्रिया नमूद करा आणि लँटर्न मराठीच्या प्लॅटफॉर्मला अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला काही वेगळे नवे विषय सुचत असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नमूद करा. नमस्कार.